नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एका वेगळ्या पद्धतीने पुरणपोळी बनवलेली आहे. केळीची पुरणपोळी आहे. कधी खाल्ला नसाल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. तर बघू शकताय मस्त असा मेजरमेंट घेऊन मी इथं पुरणपोळी मस्त अशी टम्म फुगेपर्यंत बनवलेली आहे. काही टिप्स आहेत, काही ट्रिक्स आहेत, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघू शकताय मस्त अशा मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या होतात, पोटसुद्धा खराब होणार नाही. तर शक्यतो पुरणपोळी खाल्ली की आपले पोट खराब होतं, तर असं न होता हे पुरणपोळी मी बनवलेली आहे. सर्वात अगोदर आपण इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये गव्हाचं पीठ, आता सगळ्यात अगोदर मी गव्हाचं पीठ भिजत घालणार आहे मळून. तर शक्यतो चाळूनच घ्या, मी चाळून घेत आहे. तर याच्यामध्ये थोडासा मैद्याचा सुद्धा वापर केलेला आहे मी, एक पाव कपापेक्षाही कमी वापर केलेला आहे. एक कप गव्हाचं पीठ आणि पाव कपापेक्षाही थोडंसं कमी मी मैदा वापरलेला आहे. तर तुम्हाला मैदा नसेल वापरायचा तर नुसतं पीठ, गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. एक ग्लास घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे पाव चमचापेक्षाही थोडीशी कमी, आणि त्याच्यामध्ये पाणी ओतून द्यायचं आहे. असंच हळद जर पिठामध्ये टाकली तर ते कणाकणाला असे डॉट डॉट दिसतात पिठाच्या. तर शक्यतो मी पाण्यातच हळद टाकून मी पीठ मळून घेत आहे. बघू शकताय एक कपाला थोडंसं मी कमी पाणी वापरलेलं आहे, एवढंच पाणी पुरेसं होतं. तर बघू शकताय मस्त असं आता सैलसर डो मळून घ्यायचा आहे. तर चपात्याचा जसं पिठाचा गोळा मळतो आपण त्याच्यापेक्षाही सैलसर आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. तर मळून झालेला आहे. इथं तेल घेतलेलं आहे थोडंसं आणि त्याच्याने सुद्धा मी तेलामध्ये असे मळून मळून घेत आहे. तर एक 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला असंच मळत राहायचं आहे हे पीठ, म्हणजे शक्यतो मऊपणा येतो पिठाला आणि लवकर पीठ भिजतं. तर बघू शकताय पिठाचीच कमाल आहे या पुरणपोळीमध्ये केळीच्या. तर बघू शकताय मस्त असं सैलसर पीठ आता आपलं मळून झालेलं आहे. आता वरती झाकण ठेवायचं याच्या आणि भिजण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर आता इथं बघू शकताय कढई घेतलेली आहे, कढई गरम करायची आहे आणि आता याच्यामध्ये 1-2 चमचे आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकताय. तर आता बघू शकताय आपल्याला इथे 1 कप गव्हाचं पीठ आणि पाव कपापेक्षाही अर्धा पण मैदा वापरलेला होता. त्याचप्रमाणे तसाच मेजरमेंट त्याच कपाने इथं मी रव्याचा घेतलेला आहे. अर्धा कप रवा घेतलेला आहे मी. तर अर्धी वाटी घेऊ शकताय किंवा दुसरं कोणतंही माप घेऊ शकताय. आणि इथं सतत असं मीडियम गॅस करून भाजून घ्यायचं आहे. आता हलका कलर येईपर्यंत आपल्याला किंवा शक्यतो ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे रव्याला. तर रवा इकडं भाजत आहे तवर आपला, तर आपण इकडं दुसरी तयारी करून घेणार आहोत.
आता इथं अर्धा कप रव्यासाठी मी 4 मीडियम साईजच्या केळी घेतलेल्या आहेत. जर केळी बारीक असतील तर 5 केळी घेऊ शकताय, पण अर्धा कप रवा आहे माझा म्हणून मी 4 केळी घेतलेले आहेत. 1 कप किंवा 1 वाटी जर रवा असला तुमचा तर तुम्ही 8 केळी घेऊ शकताय. तर अर्ध्या कप रव्यासाठी इथं 4 केळी पुरेशा आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आता आपल्याला याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय चारी पण केळी मी सोलून याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर अशाच पद्धतीने नक्की बनवून पहा, पोटसुद्धा बिघडणार नाही ही पुरणपोळी खाल्ल्याच्या नंतर. शक्यतो चणा डाळीची पुरणपोळी खाल्ली की आपलं पोट बिघडतं किंवा डाळ शिजवायला वगैरे वेळ लागतो. तर अशा झटपट होणाऱ्या पुरणपोळ्या आपण बनवू शकताय. तर इथे मी विलायची घेतलेली आहे सोलून, ते विलायची याच्यामध्येच टाकून घ्यायची आहे आणि आता याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं बारीक वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी दूध काहीच घातलेलं नाही, असंच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं बघू शकताय ब्राऊन कलर आलेला आहे रव्याचा. सुरुवातीपासून आतापर्यंत मस्त असं 10 ते 12 मिनटं मी भाजून घेतलेला आहे रवा आणि मीडियम गॅस करून भाजून घेतलेला आहे. हलका ब्राऊन कलर आलेला आहे. तर बघू शकता हे केळीचं मिश्रण सगळंच याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे. आता एकजीव करायचा आहे. तर बघू शकताय मस्त असं एकजीव करायचं आहे. 1 ते 2 मिनिटामध्येच किंवा त्याच्यापेक्षाही लवकर असं घट्टसरपणा येतो या मिश्रणाला. तर बघू शकताय मस्त असं मी आता एकजीव करून घेत आहे. आता इथं गोडीसाठी मी गुळाचा वापर केलेला आहे, तुम्ही साखरेचा सुद्धा करू शकता या ठिकाणी. तर मी अर्धा कप रवा घेतला होता, अर्धाच कप आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आणि आता गूळसुद्धा मीडियम गॅस आहे, गॅस लक्षात असू द्या, मीडियमच ठेवायचा आहे. आणि आता गूळसुद्धा विरघळेपर्यंत आपल्याला याला सतत असं परतत राहायचं आहे किंवा वरती झाकण ठेवून वाफ काढून घेतली तरी गूळ विरघळून जातो. बघू शकताय एकजीव करायचं आहे.
एकजीव करून
झाल्याच्या नंतर याच्यावर झाकण ठेवायचं, वाफ काढून घ्यायची, म्हणजे जे काही खडा राहील गुळाचा याच्यामध्ये ते विरघळून जाईल. बघू शकताय मस्त असं आता खडासुद्धा विरघळलेला आहे, घट्टसरपणा याला आलेला आहे या मिश्रणाला किंवा या पुरणाला म्हणू शकताय. मस्त असं झटपट आता पुरण रेडी झालेलं आहे म्हणू शकताय मंडळी. बघू शकताय मस्त असं आता गूळ सगळे खडे गुळाचे विरघळलेले आहेत. आता वरती झाकण ठेवून वाफ काढायची आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे. रवासुद्धा फुलून आलेला आहे आपला. आता आणखीन एक वाफ काढून घेतलं की मस्त असं फुलून येतो आणि थंड पण करून घ्यायचं आहे बरं का याला. तर आता बघू शकताय मी गॅसची फ्लेम बंद करून घेत आहे, वरती झाकण ठेवत आहे आणि थंड करून घ्यायचं आहे.
वाफ काढून झालेली आहे. मस्त असं मिश्रण थंड झालेलं आहे. हातावर घेऊन पाहतोय तर बघू शकताय मस्त असं एकजीव होत आहे. तर आता समजून जायचं आपलं परफेक्ट असं मिश्रण आता रेडी आहे किंवा पुरण रेडी आहे, झटपटवालं म्हणू शकताय. तर आता इथं पीठसुद्धा भिजून झालेलं आहे. पोळ्याचं कसं पीठ मळून घेतो आपण तशाच पद्धतीचं पीठ मळून घेतलेलं आहे. भिजूनसुद्धा झालेलं आहे. मस्त असं स्मूथ टेक्स्चर आलेलं आहे या पिठाला. तर आता आपण जेवढं आपल्याला पीठ घ्यायचं आहे किंवा कितपत आपल्याला पोळी मोठी बारीक करायची आहे तेवढं आपल्याला पीठ घ्यायचं आहे हातावर. आणि आता याच्यामध्ये अर्धा कप रव्यामध्ये 4 केळीमध्ये 5 पुरणपोळ्या परफेक्ट बनतात. मोठ्या किंवा बारीक अशा नाहीत तर मीडियम साईजच्या पोळ्या आपल्या बनवून रेडी होतात. तर असं उंडा घ्यायचा आहे पिठाचा आणि आता असं वाटीगत किंवा खोलगट करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपण सारण त्याच्यामध्ये भरू शकतो. तर बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीचा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे म्हणू शकताय थोडक्यात. आणि आता मिश्रणाचा गोळा घ्यायचा आहे, पिठावर ठेवून द्यायचा आहे, हाताला कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि पीठ लावून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गोळा आतमध्ये दाबत राहायचा आहे सारणाचा आणि पीठ वरती खेचायचं आहे. बघू शकताय मस्त असं उंडा बनवून आता रेडी आहे. एक्स्ट्राचं पीठ जर जास्तच वरती येत असेल तर तुम्ही काढून टाकू शकताय, नाहीतर तिथं चिपकावू सुद्धा शकताय. बघू शकताय मस्त असं पीठाचा गोळा आता बनवून रेडी आहे. वरची बाजू चिपकावून द्यायची आहे आणि आता थोडंसं असं थापटल्यासारखं करायचं आहे या उंड्याला. आणि आता खालून वरून पीठ कोरडं लावून पातळसर लाटून घ्यायचं आहे. तर शक्यतो काठं लाटायचे आहेत आपल्याला, काठं जाडसर व्हायला नको. तर बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशाच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर या पुरणपोळीमधलं सारण बाहेरसुद्धा येणार नाही, पोळी कधी फाटणार नाही, कशीही लाटा. तर बघू शकताय मस्त असं आता पुरणपोळी लाटत आहे मी. तर मस्त असं फुगून टम्म होते, व्हिडिओत पुढं चालून तुम्हाला दिसणारच आहेत हे. तर बघू शकताय मस्त असं मी लाटून घेत आहे या ठिकाणी. बघू शकताय मस्त असं पातळ आता लाटून झालेली आहे. बघू शकताय कितपत जाड मी ठेवलेलं आहे या ठिकाणी. तवा अगोदरच गरम करायला ठेवला होता. तर आता ही पुरणपोळी किंवा केळीची पुरणपोळी आपण याच्यावर टाकून देऊया आणि वरती असे बबल्स येईपर्यंत थांबायचं आहे आपल्याला. बघू शकताय मस्त असे 1 ते 1.5 मिनिटाच्या नंतर लगेच बबल्स यायला चालू होतात याला. तर बबल्स आले की मग ही बाजू पलटून द्यायची आहे. बघू शकताय मस्त असे बबल्स आलेले आहेत या ठिकाणी बघू शकताय. पोळी अशी उलटवून द्यायची आहे. खालची बाजूसुद्धा मस्त अशी भाजून घ्यायची आहे, खमंग भाजून घ्यायची आहे पोळी आपल्याला. तर बघू शकताय मस्त अशी टम्म फुगून होते. ॲटोमॅटिक पोळी फुगवायची गरज नाही, ॲटोमॅटिक पोळी फुगत आहे आपली. अशाच पद्धतीच्या बाकीच्याही पुरणपोळ्या मी बनवून घेणार आहे. उलटपुलट करून मी इथं पुरणपोळी भाजून घेत आहे. तर तुम्ही इथं तेल, तूप, बटर काही लावू शकताय. मी तेलाचा वापर केलेला आहे या ठिकाणी. तर तूपसुद्धा लावलं तर आणखीन चव छान लागते या पुरणपोळीची. तर मी पलटी मारून घेणार आहे. खालचीसुद्धा बाजू परत एकदा भाजून घ्यायची आहे. बघू शकताय मस्त असं तेल लावून घ्यायचं आहे. अप्रतिम लागते, चवीला सुद्धा भन्नाट लागते ही पुरणपोळी. नक्की ट्राय करा. कधीतरी असा एक नवीन पद्धतीचा पदार्थ करून खावासा वाटतो आपल्याला, पण काय करावं हा सुचत नाही, त्याच्यामुळं अशा पद्धतीचं नक्की बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.